नमस्कार मित्रांनो, इतिहासाच्या आणखी एका रोमांचक प्रवासात आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला भारतातील सर्वात प्रसिद्ध व्यक्तिमत्वांपैकी एक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल एक अविश्वसनीय कथा सांगणार आहे. ठीक आहे, तुम्हाला त्यांच्या च्याही जॅखोचोही मधील पहिल्या राज्याभिषेकाबद्दल माहिती असेल, पण तुम्हाला माहिती आहे का की शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेकही झाला होता? होय, बरोबर आहे. चला तर मग ही चेरी सप्टेंबर हितुसे या दिवशी परत जाऊया. महासत्ताधीश औरंगजेबाविरुद्ध एक दशकाच्या अथक संघर्षानंतर शिवाजी महाराजांनी आपली सार्वभौमत्व पुन्हा दृढ करण्याचा निर्णय घेतला. का का तुम्ही विचाराल? याचे उत्तर युक्ती आणि प्रतीकवाद या दोन्हीमध्ये आहे. त्यांच्या पहिल्या राज्याभिषेकाने हिंदू राज्याची स्थापना केली. ही एक धाडसी कृती होती, ज्याने त्यावेळच्या सत्ता समीकरणांना आव्हान दिले. पण हा दुसरा समारंभही तितकाच महत्त्वाचा होता. हा त्यांच्या शत्रूंना आणि त्यांच्या मित्रराष्ट्रांना एक स्पष्ट संदेश पाठवण्याबद्दल होता की त्यांचे राज्य कायमस्वरूपी आहे. या दृश्याची कल्पना करा. हवेत अगरबत्तीचा सुगंध भरलेला, किल्ल्यात शंखनादाचा आवाज घुमतोय आणि सभोवताली उत्सवाचे चैतन्यमय रंग पसरलेले आहे. ही केवळ राजकीय डावपेच नव्हती, ती एकत्रित आणि सुसंवादी राज्याच्या त्यांच्या स्वप्नाची पुष्टी होती. मनोरंजक म्हणजे हा दुसरा राज्याभिषेक एका वेगळ्या तांत्रिक पद्धतीने करण्यात आला. होय, शिवाजी महाराज हे परंपरा आणि नवीनता यांचे मिश्रण करण्यासाठी ओळखले जात होते. त्यांच्या सर्वसमावेशक दृष्टिकोनाने वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या लोकांना एकत्र आणले, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये एकता निर्माण केली. शिवाजी महाराजांचे राज्य हे केवळ प्रदेश विस्तारण्याबद्दल नव्हते, ते एक प्रगतिशील राज्य बांधण्याबद्दल होते, जिथे लोक सुसंवादात राहू शकतात. ते कठोर जातीव्यवस्थेच्या विरोधात उभे होते. हे त्यांच्या पुढारलेल्या नेतृत्वाचा खरा पुरावा आहे. दुर्दैवाने आजच्या राजकीय वातावरणात काही व्यक्तिमत्वे फूट पाडण्यासाठी त्यांच्या वारशाचा गैरवापर करतात. पण आपण शिवाजी महाराज खरोखर कशाचे प्रतीक होते हे लक्षात ठेवूया: एकता, धैर्य आणि न्यायासाठी अडल वचनबद्धता. या अविश्वसनीय वारशाला सन्मानित करण्यासाठी स्वराजी मासिकाने नुकतेच शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या सातव्या वर्धापन दिनाचे स्मरण केले. त्यांच्याकडे एक विशेष अंक आहे, जो या महत्त्वाच्या क्षणाला जिवंत करणाऱ्या अंतर्दृष्टी आणि कथांनी भरलेला आहे. इतिहासप्रेमी आणि शिवाजींच्या अविश्वसनीय प्रवासाने प्रेरित असलेल्या प्रत्येकासाठी हा अंक वाचणे आवश्यक आहे. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही शिवाजी महाराजांचा विचार करता तेव्हा फक्त योद्धा म्हणून नव्हे, तर एक सुसंवादी आणि समृद्ध समाजाचे स्वप्न पाहणाऱ्या दूरदर्शी नेत्याच्या रूपात त्यांची आठवण ठेवा. आणि ते तुम्हाला मिळाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कमीच ज्ञात असलेल्या दुसऱ्या राज्याभिषेकाची ही सखोल माहिती. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि इतिहासातील आणखी मनोरंजक कथांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेपर्यंत शोध घेत रहा आणि उत्सुक रहा.